ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हैदराबादच्या दिशेने निघालेला बल्कर दुचाकीला धडकून चुकीच्या दिशेने जात ट्रक बांधणीच्या कारखान्यात घुसला. या अपघातात तीन ठार तर सहा ते सात जण गंभीर जखमी झाले. शनिवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास हैदराबाद नाक्याजवळ हा अपघात घडला. तोहिद माजिद कुरेशी वय वीस, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. आसिफ चांदबाशा बागबान वय पंचेचाळीस, राहणार हैदराबाद रोड, सोलापूर. विवेकानंद रामकुमार लिंगराज वय बावन्न, राहणार सतनाम चौक, उत्तर सदर बाजार, लष्कर, सोलापूर अशी मृतांची नावे आहेत. तर वाजिद साजिद कुरेशी वय एकोणपन्नास, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. माजिद महबूब चौधरी वय चौतीस, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. करीम बादशाह बेपारी वय अठ्ठावीस, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट यांच्यासह आणखी तीन ते चार जणांचा जखमीत समावेश आहे. इतर जखमींची नावे समजू शकली नाहीत. बल्कर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने निघाला होता. हैदराबाद नाक्याजवळ समोरून चाललेल्या दुचाकीला बल्करने मागून धडक दिली. त्यानंतर टायर फुटल्याने चालकाचा बल्करवरील ताबा सुटला. त्यामुळे बल्कर दुभाजक ओलांडून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या रस्त्याचे दुभाजकही ओलांडून सेवा रस्त्यावर गेला. तेथून ते थेट तोहिद बॉडी बिल्डर या ट्रक बांधणी करणाऱ्या कारखान्यात घुसले. बॉडी बिल्डर कारखान्यासमोर काही वाहने उभी होती. त्या वाहनांना बल्करने जोराची धडक दिली. त्यामुळे वाहने एकमेकात अडकली होती. बल्करच्या धडकेने दुचाकीस्वार आसिफ बागवान हा जागीच ठार झाला. बल्कर कारखान्यात घुसल्यामुळे कारखान्यातील तोहिद, वाजिद व माजिद हे तिघे जण गंभीर जखमी झाले. यापैकी तोहिद हा जागीच ठार झाला, अन्य दोघे जखमी झाले. करीम व विवेकानंद हे रस्त्याच्या कडेला थांबले होते. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. यापैकी विवेकानंद हे जागीच ठार झाले. यातील चारही जखमींना उपचारासाठी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. तर उर्वरित तीन चार जखमींना शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केल्याचे घटनास्थळावरील नागरिकांनी सांगितले. अपघातानंतर बल्कर चालकाने पलायन केले. या अपघाताची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Suhas Chavan, M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच अपघातग्रस्त वाहने बाहेर काढून रस्ता मोकळा केला. विवेकानंद लिंगराज हे जिल्हा परिषदेच्या कृषी विभागात प्रशासन अधिकारी होते. तसेच ते जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था क्रमांक एक चे अनेक वर्ष अध्यक्ष व विद्यमान संचालक होते. तसेच जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य सरचिटणीस होते. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. रात्री सव्वा नऊच्या सुमारास आमदार विजयकुमार देशमुख यांनी शासकीय रुग्णालयात येऊन मृत व जखमींच्या नातेवाईकांची भेट घेतली. त्यांनी त्यांचे सांत्वन केले.
अपघातानंतर शासकीय रुग्णालयाच्या ओपीडीसह बाहेर मृत व जखमींच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मृतांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. गर्दी एवढी वाढली होती की पोलिसांना जमावाला पांगवावे लागले. रात्री उशिरापर्यंत शासकीय रुग्णालय परिसरात मृत व जखमींच्या नातेवाईकांची गर्दी होती. त्यामुळे आणखीन पोलीस कर्मचाऱ्यांना पाचारण करून गेट बंद करावे लागले. सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी शासकीय रुग्णालयात येऊन नातेवाईकांचे सांत्वन केले.